जय हिंद विद्यार्थी मित्रांनो. विद्यार्थी मित्रांनो, मी देवरे सर, सक्सेस अकॅडमी Nashik, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण S P I, G S P I, N D A संबंधित लेटेस्ट अपडेट जाणून घेणार आहोत. आणि जर समजा तुम्हाला या परीक्षेबद्दल कुठलंही लेटेस्ट अपडेट जाणून घ्यायचं असेल तर तुम्ही आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण S P I exam दोन हजार सव्वीसचा सिलेबस काय आहे, G S P I exam दोन हजार सव्वीससाठी कुठले Books गरजेचे आहे किंवा कुठलं करंट अफेअर वाचलं पाहिजे किंवा इंटरव्ह्यू गायडन्स कुठून घेतलं पाहिजे, या सर्वांची सखोल माहिती, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, लक्षात ठेवा की S P I आणि G S P I exam दोन हजार सव्वीसचा सिलेबस जर आपण विचारात घेतला तर या सिलेबसमध्ये आपल्याला समजून येईल की मॅथमॅटिक्स असेल किंवा गॅट असेल याचा संपूर्ण समावेश करण्यात आलेला आहे. दहावीमध्ये S S C board, C B S E लेवलचा सिलेबस या ठिकाणी देण्यात येतो आणि नोटिफिकेशनमध्ये असं स्पष्ट करण्यात आलेलं आहे की C B S E board plus state board या दोघांचा सिलेबस यासाठी ॲप्लिकेबल आहे. बेसिक म्हणजे आठवी, नववी आणि दहावीमधील जे बोर्डचे Books आहेत, म्हणजे सी बी एस ई किंवा स्टेट बोर्डचे पुस्तकं आहेत, त्या पुस्तकांमधूनच त्या ठिकाणी प्रश्न विचारले जातील. यासाठी कोणते Books तुम्ही वापरायला पाहिजे, तर त्या ठिकाणी तुम्ही एन सी आर टीचे पुस्तकं आठवी, नववी, दहावीचे तसेच स्टेट बोर्डचे पुस्तकं आठवी, नववी आणि दहावीचे पुस्तकं तुम्ही वाचले पाहिजे. कारण सांगण्यात येतं की ही परीक्षा साधारणतः सहाशे मार्कांची होणार आहे. पूर्ण एम सी क्यू म्हणजे मल्टिपल चॉईस क्वेश्चन फॉर्मॅटमध्ये ही परीक्षा होणार आहे. सब्जेक्ट कवर जे आहेत म्हणजे सब्जेक्ट्समध्ये जर गॅट आणि मॅथमॅटिक्सचा सब्जेक्ट या ठिकाणी विचारले जातात. सगळ्यात जास्त इम्पॉर्टन्स हे मॅथमॅटिक्सला देण्यात आलेलं आहे. दोन नंबर इम्पॉर्टन्स हे सायन्स, तीन number history, geography, English portion आणि करंट अफेअर्स असे सग सगळे आपल्याला क्वेश्चन विचारले जातील. यापैकी मॅथमॅटिक्ससाठी खास स्ट्रॅटेजी अशी आहे की तुम्ही प्रॅक्टिस केली पाहिजे. विद्यार्थी मित्रांनो, मॅथमॅटिक्स हे एका दिवसात शिकण्याची गोष्ट नाही, परंतु मॅथमॅटिक्सची जर प्रॅक्टिस केली, एम सी क्यू म्हणून मॅथमॅटिक्सची प्रॅक्टिस केली तर खूप जास्त तुम्हाला त्या त्यामध्ये फायदा होऊ शकतो. आठवी, नववी, दहावीच्या सिलेबसमधून जे महत्त्वाचे चॅप्टर्स आहेत त्यामध्ये क्वाड्रॅटिक इक्वेशन, दुसरं जे चॅप्टर आहे अल्जेब्राचं, तिसरं जे चॅप्टर आहे अरिथमॅटिक, यामध्ये मॅथ्सची लेवल थोडीफार डिफिकल्ट लेवलची असते. म्हणूनच कन्सेप्ट क्लिअर करा आणि त्यानंतरच पुढे जा. Maximum M C Q solve करण्याचा प्रयत्न करा आणि जर समजा कॉन्फिडन्स बिल्डअप करायचा असेल तुम्हाला जास्तीत जास्त एम सी क्यू किंवा मल्टिपल चॉईस क्वेश्चन तुम्हाला सॉल्व करणं अत्यंत गरजेचं आहे. बुक्समधील जे एम सी क्यू आहेत किंवा extra M C Q practice खूप गरजेचे असते. बुक्समधील एम सी क्यू केले परंतु तुम्ही एक्स्ट्रा एम सी क्यू केले नाही तर त्यासाठी पालक विचारत असतात की आम्हाला फ्रीमध्ये काही M C Q P D F वगैरे मिळतील का, तर आम्ही असे काही फ्रीमध्ये M C Q P D F देणार आहोत, करंट अफेअर्स सांगणार आहोत किंवा लेक्चर्समध्ये त्या पी डी एफच्या माध्यमातून G S P आयचा पूर्ण सिलेबस कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तुम्हाला समजा फ्री पी डी एफ पाहिजे असेल तर कमेंटमध्ये तुम्ही टाका फ्री पी डी एफ किंवा दिलेल्या नंबरवरती तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करू शकतात. यूट्यूब वरती आपणच लवकर लवकरात लवकर यूट्यूब चॅनलवरती आपण डेली मॅथचे क्वेश्चनची सिरीज किंवा डेली बेसिसवरती गॅटच्या क्वेश्चनची सिरीज, एक्झाम ओरिएंटेड क्वेश्चन हे आपण सुरू करणार आहोत. एक लक्षात ठेवा, हे एम सी क्यू तुम्ही नोट्स क नोट करून ठेवा. आम्ही जे एम सी क्यू तुम्हाला देणार आहोत, प्रिव्हियसली जे क्वेश्चन क्वेश्चन पेपर झालेले आहेत त्यामधले most of the related topics त्यामध्ये आम्ही समावेश करण्याचा पूर्ण प्रयत्न केलेला आहे. मित्रांनो, लक्षात घ्या, डेली डेलीचं जे स्टडीचं शेड्यूल आहे किंवा प्लॅनिंग आहे ते तुम्ही करायला पाहिजे. एस पी आयची एक्झाम ही साधारणतः पाच एप्रिलला होणार आहे आणि जर C B S E board पकडलं तर तुमचं आठ नऊ तारखेपर्यंत तुमचे पेपर चालतात आणि स्टेट बोर्ड पकडलं तर सतरा अठरा अठरा एकोणीस मार्चपर्यंत तुमचे पेपर चालतात. आणि शेवटच्या पंधरा दिवसांमध्ये तुमचा अभ्यासक्रम लगेचच कव्हरअप होईल का, तर कव्हरअप होणार आहे. त्यासाठी तुम्ही आज आजपासूनच दररोज एक तास स्पेशली एस पी आय किंवा जी एस पी आय एक्झामसाठी नक्कीच दिला पाहिजे. सकाळच्या वेळेला तुम्ही प्रॉपर शेड्यूल बसवलं पाहिजे, प्रॉपर प्लॅनिंग बसवलं पाहिजे. पालकांच्या पालकांच्या डोक्यात समजा असेल की एस पी आय आणि जी एस पी आयची एक्झाम माझ्या मुलांनी दिली पाहिजे, तर पालकांसाठी ते टार्गेट आहे की दररोज बेसिसवरती तुमच्या मुलाकडून एस पी आयचे क्वेश्चन्स हे तुम्ही सॉल्व करून घेतले पाहिजे. आणि भविष्यात तुमचं टार्गेट एन डी ए असेल, आर्मी ऑफिसर, नेव्ही ऑफिसर किंवा एअरफोर्स ऑफिसर असेल तर तुम्हाला सगळ्यांना मनापासून याचा अभ्यास करावा लागेल. आणि इंटरव्ह्यूसाठी स्पेशली समजा पाच एप्रिलचा पेपर तुमचा झाला आणि तुम्ही पेपरमध्ये क्वालिफाय झाला तर इंटरव्ह्यू गायडन्ससाठी the success academy Nashik कडे कर्नल संपत गोपालन सर यांचं मोफत मार्गदर्शन मिळणार आहे. म्हणजेच जे विद्यार्थ्यांचा पेपर क्लिअर होईल यांच्यासाठी पूर्णपणे राहणं खाणंची मोफत सुविधा जे इंटरव्ह्यूचा कालावधी असेल तोपर्यंत त्या विद्यार्थ्यांसाठी असेल. म्हणजे तुमच्यामध्ये ऑफिसर लाईक क्वालिटीज त्या आल्या पाहिजे, कॉन्फिडन्स आला पाहिजे, कम्युनिकेशन स्किल आलं पाहिजे आणि ओव्हरऑल पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट ही तुमची झाली पाहिजे. ही सगळी तयारी the success academy Nashik मध्ये आम्ही करून घेतो. आमचा क्रॅश कोर्स हा ऑफलाईन आणि ऑनलाईन अशा दोन्ही पद्धतीने आहे. S P I, G S P I तसेच N D A crash course या ठिकाणी अवेलेबल आहेत. ऑनलाईन क्लासेस सुरू झालेले आहेत आणि फ्री सॅम्पल पेपर पाहिजे असतील किंवा मोफत पी डी एफ तुम्हाला हव्या असतील आणि जर समजा तुम्हाला इंटरेस्ट असेल तर आमचा जो मोबाईल नंबर आहे seven double eight seven double eight three five seven zero यावरती तुम्ही नक्कीच संपर्क साधू शकतात आणि आपल्या मुलाचं जे स्वप्न होत आहे एस पी आयचं आणि जी एस पी आयचं ते तुम्ही नक्कीच पूर्ण करायला पाहिजे. जय हिंद.